नमस्कार. घटस्फोटाचं प्रमाण आजकाल झपाट्याने वाढतंय, पण तुम्ही कधी विचार केला आहे का, यामागचं खरं कारण काय आहे? फक्त गैरसमज, वेळेअभाव किंवा बाहेरचं आकर्षण एवढंच नाही, तर त्याचं मूळ आपल्या स्वभावात आणि आपल्या राशीच्या प्रभावात खोलवर दडलेलं आहे. प्रत्येक राशीचं ग्रहस्वरूप, तिचं तत्व आणि तिचा स्वभाव हे ठरवतं की आपण नातं कसं जपतो, कधी जिद्दी होतो आणि कधी दुरावा निर्माण होतो. म्हणूनच काही नाती जन्मभर टिकतात, तर काही सुरुवातीलाच तुटून जातात. नातं एक असा बंध जो केवळ दोन शरीरांचं नसतो, तर दोन आत्म्यांचं असतो. पण प्रत्येक नात्याचं यश हे आपल्या स्वभावावर, आपल्या ग्रहांवर आणि आपल्या मनावर अवलंबून असतं. आज आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल जी जगात सर्वात वेगळी विचार करणारी, सर्वात स्वावलंबी आणि सर्वात रहस्यमय राशी म्हणून ओळखली जाते, कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी ग्रह आहे शनिदेव आणि त्यामुळेच या राशीच्या लोकांमध्ये संयम, जबाबदारी आणि खोल विचारांची शक्ती असते. पण त्याचबरोबर त्यांचं मन कधी थंड, कधी दुरावलेलं असं वाटतं. नात्यात भावना असल्या तरी त्या व्यक्त करण्याची भीती ही कुंभ राशीच्या मनाची सर्वात मोठी कसोटी असते. कुंभ राशीचे लोक मानसिकदृष्ट्या प्रगल्भ असतात, पण भावनिक अभिव्यक्ती कमी. त्यांना प्रेम हवं असतं, पण नियंत्रण नाही. त्यांना साथ हवी असते, पण बांधिलकी नाही. याच ठिकाणी त्यांच्या विवाह जीवनातील संघर्ष सुरू होतो. कुंभ राशीच्या विवाह जीवनातील प्रमुख समस्या: भावनिक अंतर. कुंभ राशीचे लोक आपल्या जोडीदारावर प्रेम करतात, पण ते तेवढं दाखवत नाहीत. त्यांचं प्रेम विचारांत असतं, शब्दांत नव्हे. यामुळे जोडीदाराला वाटतं, तो मला दुर्लक्षित करतो, ती माझ्याकडे लक्ष देत नाही. पण खरं म्हणजे कुंभ राशीचा व्यक्ती प्रेम व्यक्त करण्यात कमी पडतो, दुरावा ठेवत नाही. स्वातंत्र्याची भावना. कुंभ राशीचे लोक आपलं वैयक्तिक जग जगू इच्छितात. त्यांना बांधून ठेवलं की ते अस्वस्थ होतात. विवाहात जर जोडीदार खूपच नियंत्रण ठेवतो, प्रश्न विचारतो, तर हे लोक आतून तुटतात. अतिविचार. या राशीचे लोक प्रत्येक गोष्ट विश्लेषण करतात. का असं म्हणालीस? का उशीर झाला? अशा प्रश्नांमुळे नातं गुंतागुंतीचं होतं. शनीचा परिणाम. शनी ग्रह ही कर्माची शक्ती आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या विवाह जीवनात विलंब, गैरसमज किंवा विभक्तता अशा गोष्टी दिसतात. पण लक्षात ठेवा, शनी कधीच अन्याय करत नाही, तो फक्त शिकवतो.
ग्रह आणि कुंडलीतील प्रभाव. कुंडलीत जर शुक्र आणि शनी यांचं विरोधी स्थान असेल तर विवाहात मतभेद वाढतात. सप्तम भाव जर राहू, केतू किंवा शनी यांच्या प्रभावाखाली असेल तर उशिरा लग्न किंवा भावनिक दुरावा दिसतो. चंद्र जर कमकुवत असेल तर भावना नीट व्यक्त होत नाहीत. पण ही सगळी अडचण कायमस्वरूपी नाही. योग्य आराधना, साधना आणि आत्मपरिवर्तनाने कुंभ राशीचं जीवन पुन्हा तेजोमय होऊ शकतं. विवाह टिकवण्यासाठी कुंभ राशीसाठी उपाय. शनिदेवाची आराधना. दर शनिवारी काळ्या तिळाचं दान करा. शनी मंदिरात दिवा लावा. ओम शन शनैश्चराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. याने विवाहातील ताण, गैरसमज आणि कर्मदोष कमी होतात. गुरुवारचा व्रत. गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करा आणि श्रीविष्णूची पूजा करा. गुरुग्रहाची कृपा मिळाल्यास विवाहात स्थैर्य आणि समजूत वाढते. शुक्राची शुद्धी. शुक्र ग्रह प्रेम, सौंदर्य आणि आकर्षण यांचा कारक आहे. शुक्रवारच्या दिवशी देवी महालक्ष्मीची आराधना करा आणि ओम शुक्राय नमः हा मंत्र जपा. जलतत्व साधना. कुंभ राशी वायू तत्वाची असली तरी भावना मजबूत करण्यासाठी जलतत्व आवश्यक असतं. दररोज सूर्याला पाण्याचा अर्घ्य द्या आणि ओम सूर्याय नमः म्हणा. कुटुंबियांशी संवाद. कुंभ राशीचे लोक आतल्या आत तुटतात पण बोलत नाहीत. त्यामुळे संवाद साधा, भावनांना शब्द द्या. याने जोडीदाराला तुमचं प्रेम खऱ्या अर्थाने समजेल. संवादाची साधना करा, मनातलं बोला. कुंभ राशीच्या लोकांचा सर्वात मोठा गुण म्हणजे विचारांची खोली, पण तोच गुण जेव्हा शब्दात व्यक्त होत नाही तेव्हा नातं दूर जातं. उपाय. दररोज पाच मिनिटं आपल्या जोडीदाराशी मनापासून बोला. त्याच्या दिवसाबद्दल विचारा, आपल्या भावना सांगा. हे साधं बोलणं तुम्हाला भावनिक जवळीक देईल. मंत्र. वाक्य थोडी असू देत पण भावना मोठ्या ठेवा. भावनांचा ओघ वाढवा. कुंभ राशी बुद्धीवर चालतात पण प्रेम हृदयावर चालतं. थोडं जास्त फील करा, फक्त थिंक करू नका. उपाय. दर शुक्रवारी आपल्या जोडीदाराला छोटीशी भेट द्या. एक मेसेज, एक फूल किंवा तू माझ्यासाठी खास आहेस एवढं तरी बोला. ही छोटी कृती तुम्हाला मोठं नातं वाचवायला मदत करतील. भावना व्यक्त करणं म्हणजे कमजोरी नाही, ती नात्याची ताकद आहे. दाम्पत्य योग, एकत्रित सेवा आणि करुणा. कुंभ राशी समाजसेवी वृत्तीची आहे, म्हणून तुम्ही आणि तुमचा जोडीदार मिळून काही सेवा कार्य करा, जसे की अनाथाश्रमात दान, वृद्धाश्रम भेट किंवा गरिबांना अन्नदान. ही सेवा नात्याला आध्यात्मिक जोड देते, कारण प्रेम फक्त शब्दांनी नाही तर कृतीतून वाढतं.
मन शांतीसाठी प्राणायाम आणि ध्यान. कुंभ राशीचा मेंदू सदैव सक्रिय असतो. ही सततची विचारधारा कधी नात्याला थकवते. दररोज पंधरा मिनिटं अनुलोम विलोम आणि सोहम ध्यान केल्याने मन स्थिर होतं. मन शांत झालं की नातं स्वतःच गोड होतं. जोडीदारावर चिडचिड कमी होते आणि संवाद प्रेमळ बनतो. आराधनेचे परिणाम आणि जीवनातील परिवर्तन. जेव्हा कुंभ राशीचा व्यक्ती शनिदेव, विष्णू आणि लक्ष्मीची आराधना सुरू करतो, त्याचं मन शांत होऊ लागतं. भावनांमध्ये समतोल येतो आणि नात्यात परत एक तेज निर्माण होतं. कधीकधी नात्याचं यश हे जोडीदार बदलण्यात नसतं, तर आपल्या विचारांमध्ये परिवर्तन घडवण्यात असतं. आणि कुंभ राशीला तेच शिकायचं असतं, समजूत आणि स्वातंत्र्य यांचं संतुलन. म्हणतात ना, जेव्हा मन शांत होतं तेव्हा प्रेम आपोआप प्रकट होतं. मार्गशीर्ष महिन्यात शनिदेवाची कृपा आणि विष्णू लक्ष्मीची साधना केल्यास कुंभ राशीच्या व्यक्तींना केवळ विवाहात नव्हे, तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात समृद्धी, शांती आणि संतुलन मिळतं. जीवनात नाती तुटली तर ते अपयश नसतं, ते आत्मचिंतनाची संधी असते. प्रत्येक अनुभव, प्रत्येक वेदना आपल्याला स्वतःला अधिक ओळखायला शिकवते. जेव्हा आपण स्वतःला समजून घेतो, तेव्हाच आपण दुसऱ्याला खऱ्या अर्थाने प्रेम करू शकतो. म्हणूनच भूतकाळात काय तुटलं यावर न राहता आजपासून स्वतःकडे बघा, थोडं शांतपणे, थोडं प्रेमाने. कारण ज्याला स्वतःवर प्रेम करायला येतं त्याच्याकडून नातीही फुलतात आणि जीवनही. जर तुम्हीही कुंभ राशीचे असाल तर हा video पुन्हा एकदा शांतपणे ऐका, ही साधना मनापासून करा आणि पहा, तुमचं नातं, तुमचं आयुष्य आणि तुमचं मन सगळं नव्यानं फुलू लागतं. शनिदेव तुमच्या विवाह जीवनात सुख, समृद्धी आणि संयम देवो. कमेंटमध्ये आपली रास कोणती आणि आपले याबद्दल विचार मांडायला आणि जय शनिदेव लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.